मी महावितरण जानेफळ मेहकर आणि खामगावला विनंती करत आहे की ह्या ज्या वायर जमिनीवर पडल्या आहेत त्या ताबडतोब ताणून घ्याव्या. हिवरा खुर्द भाग आहे, गट नंबर 164, नाव सौभाग्यवती रेणुका संजय वाडेकर. पहा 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 पहा, या वायर कशा पडलेल्या आहेत. आता पेरणीचे दिवस जवळ आले आणि चुकून यात करंट उतरला, बैल गेले, जनावरं गेली, माणसं गेली, नक्कीच मरणार. या साध्या गोष्टी लक्षात घेऊन संबंधितांनी ताबडतोब हे काम करणं आवश्यक आहे. Thank you. Myself Ramdas Khandagale. तसेच इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर खामगाव यांना विनंती की त्यांनी हे काम झालं का नाही तपासून घ्यावे. Myself Ramdas Khandagale, retired chief engineer. Thank you.